सोनी, तालुका मिरज येथील एका शेतकऱ्याच्या घरातील दोन शेळ्यांनी गिळलेलं सोन्याचं कर्णवेल शेळ्यांचं पोट फाडून बाहेर काढण्यात आलं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सोनी, तालुका मिरज येथील शेतकऱ्याच्या घरातील दोन शेळ्यांनी गिळलेले सोन्याचे कर्णवेल शेळ्यांचे पोट फाडून बाहेर काढण्यात आले. शेळ्यांच्या पोटाच्या शस्त्रक्रियेत सोन्याची दोन कर्णवेल सापडले. मिरजेच्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयातील पशु रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली. मिरज तालुक्यातील सोनी येथील अशोक गाढवे या शेतकऱ्याच्या मुलीनं घरात भांडी घासत असताना तिच्या दोन्ही कानातील काढून ठेवलेल्या सोन्याचे कर्णवेल खरकट्यात पडल्या. हे खरकटे पाणी तिथे असलेल्या गाढवे यांच्या दोन्ही शेळ्यांनी पिलं. खरकट्यासोबत शेळ्यांनी त्या कर्णवेलही गिळल्या. कर्णवेल गायब झाल्याने तिथे असलेल्या शेळ्यांनी त्या गिळल्याचा गाढवे यांचा अंदाज होता. गाढवे यांनी मिरजेच्या शासकीय पशु रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय ढोके यांच्याशी संपर्क साधून या प्रकाराची माहिती दिली. गाढवे यांच्या 5 वर्षे वयाच्या दोन्ही शेळ्यांच्या पोटाचा एक्सरे काढल्यानंतर दोन्ही शेळ्यांच्या पोटात काहीतरी असल्याचं दिसलं. त्यामुळं डॉक्टर ढोके यांनी दोन्ही शेळ्यांची पोटाची शस्त्रक्रिया करून सुमारे 30,000 किमतीचे सोन्याचे दोन कर्णवेल बाहेर काढले. चुकून सोन्याचे कर्णवेल गिळणाऱ्या शेळ्यांना मात्र शस्त्रक्रियेला सामोरं जावं लागलं. डॉक्टर ढोके म्हणाले, शेळ्या, गाय, म्हैस, बैल हे प्राणी खाल्ल्यानंतर रवंथ करतात. त्यांच्या पोटाची रचना चार कप्प्याची असते. या प्राण्यांनी सुई, तार, खिळा, मोळा गिळल्यास त्यांच्या हृदयाला इजा होण्याचा धोका असल्यानं अशा टोकदार वस्तू तातडीनं बाहेर काढाव्या लागतात. मात्र सोन्याचे दागिने किंवा अन्य टोचणाऱ्या वस्तू त्या पोटात तशाच राहतात. त्याचा त्या प्राण्याला काहीही त्रास होत नाही. मात्र शेळ्यांनी सोन्याची कर्णवेल गिळल्यानं त्यांची शस्त्रक्रिया करावी लागली. शस्त्रक्रियेनंतर दोन्ही शेळ्यांची प्रकृती उत्तम असल्याचंही डॉक्टर ढोके यांनी सांगितलं.